महाराष्ट्र राज्यात महायुती सरकारकडून गेल्या काही महिन्यात अनेक योजना राबवण्यात आल्या. त्यामध्ये लाडकी बहीण योजना सर्वात लोकप्रिय योजना ठरली. या योजनेचा फायदा महायुतीला नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत झाल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रात दिसलं. संपूर्ण राज्यात महायुतीच्या उमेदवारांना भरघोस प्रतिसाद मिळून चांगल्या मताधिक्यानं निवडून आले. त्यामुळे राज्यभरात महायुतीला भरघोस मतदान करून जनतेनं महायुती सरकारचे उपकार फेडल्याचं मत शिवसेना खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. मतदारांनी भरघोस मतदान करून महाविकास आघाडीचा महाराष्ट्रातून सुपडा साफ करून टाकला असल्याचं देखील त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. तसेच दापोली विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांच्यावर देखील त्यांनी निशाणा साधत टीका केली आहे. पुढील वीस ते पंचवीस वर्ष आमदार योगेश कदम यांना पराभूत करण्याची कोणाची हिंमत नसेल. येणाऱ्या मंत्रिमंडळात आमदार योगेशदादा कदम हे कॅबिनेट मंत्री होणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आज खेड दापोली मंडणगड मंडणगड वासियातील म्हणजे सर्व शिवसैनिकांचं सर्वप्रथम मी मनापासून आभार मानेन, सर्वांना धन्यवाद देईन की आज आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या आशीर्वादानं या दापोली मतदारसंघावरती पुन्हा भगवा फडकलेला आहे. आज खरोखरच योगेश दादांनी जे विकास कामं केलेत त्या विकास कामांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या शासनानं ज्या ज्या योजना ह्या महाराष्ट्रामध्ये राबवल्या त्या महायुतीच्या सर्व योजनांचा लाभ आज मतदारांनी आपल्या मतातून या महायुतीचे उपकार आज फेडलेले आहेत आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. उबाठा असेल, शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, या सर्वांचा सुपडा साफ झालेला आहे. आणि खरोखरच या दापोलीमध्ये मतदारसंघातील उबाठाचे उमेदवार यांनी किती वर्गणा केल्या होत्या, कालपर्यंत अफवा होती, अफवा येत होत्या, विषय आमचाच आहे, असं होईल तसं होईल. काही चॅनेल त्यांनी विकत घेतले होते आणि ते चॅनेलवरती आमच्या विरुद्ध, योगेशदादांच्या विरुद्ध सर्व पोल दाखव दाखवले गेले होते. परंतु आज मतदारांनी या मतदारसंघातील ज्याने विकास केलेला आहे त्या विकासाच्या पाठी हा इथला नागरिक या ठिकाणी ठाम झालेला आहे आणि योगेशदादांना बहुसंख्य अशा मतानं या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. जर का आमच्या मुंबईतील मतं या ठिकाणी सर्व आली असती आणि शेवटी थोडा घोल झाला तर या ठिकाणी हे लीड पन्नास हजाराच्या पुढे गेलं असतं. मग थोडंसं मतदान या ठिकाणी मतदान टक्केवारी कमी झाल्यामुळं या ठिकाणी दादा या ठिकाणी बहुसंख्येने आज निवडून आलेले आहेत आणि तो आज आम्हा सर्वांना आनंदाचा दिवस आहे. आज म्हणजे आजचा दिवस म्हणजे सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असा आजचा दिवस आहे. मी संपूर्ण या दापोली मतदारसंघातील सर्व नागरिकांचे पुन्हा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेन.